नमस्कार, नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आज आपण शिकणार आहोत वरईचा फोडणीचा भात उपवासासाठी. आता साहित्य बघू आपण. एक वाटी वरई घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. शेंगदाण्याचे कूट दोन ते तीन चमचे, भा शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि जाडसर कूट करायचं. मीठ चवीनुसार, हिरवी मिरची किंवा तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. मी चार मिरच्या घेतलेल्या आहे बारीक चिरून. कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे फोडणीसाठी, गूळ तुमच्या चवीनुसार आणि चिंच किंवा कोकम वापरू शकतात तुम्ही चिंचऐवजी, तुम्हाला पाहिजे तसं. आणि तूप, तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकतात. आता आपण सुरुवात करूया. दोन चमचे तूप टाकलेलं आहे मी, गरम करायला ठेवलेलं आहे, ते तापलेलं आहे चांगलं. आता जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकूया आपण आणि मिरची टाकूया. मिरची थोडीशी परतू द्यायची. मिरची परतताना थोडं मीठ घालायचं, म्हणजे मिरची चांगली चवीला लागते आणि परतूनही होते. मिरची झालेली आहे आपली, आपण वरई टाकू आता. आता आपली वरई चांगली परतून झालेली आहे. त्यातले जे धुतू धुवून पाणी असतं ना ते संपलेलं आहे. आपण आता पाणी टाकणार आहोत. चार पट पाणी टाकायचं आहे. एक, दोन, छान एकजीव करून घ्यायची. आता आपला वरईचा भात अर्धवट शिजलेला आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत चिंच, गूळ आणि शेंगदाण्याचं कूट. छान एकजीव करून घ्यायचं. अजून शिजायला आपल्या वरईला पाच मिनिट तरी लागणार आहेत. तर मीठ टाकायचं चवीनुसार.
आणि अजून सांगते तुम्हाला, यात बटाटा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा टाकू शकतात. तो बटाटा केव्हा टाकायचा, मिरच्या टाकल्यानंतर बटाटा चिरून टाकायचा, तो थोडा परतू द्यायचा, मग वरई टाकायची. आपला वरईचा भात आता छान शिजलेला आहे. मस्त कोथिंबीर टाकायची, एक जीव करायचा. या भाताबरोबर आपल्याला काही लागत नाही. यात शेंगदाण्याचं कूट टाकलेलं असल्यामुळे आपल्याला शेंगदाण्याची वेगळी आमटी करायची गरज पडत नाही. वरईचा भात, लिंबाचं लोणचं एवढंच पोटभर होते. वरईचा भात, लिंबाचं लोणचं हे एवढं घेतलं तरी आपलं पोट ब-, भरतं. उपवासाला एवढंच पुरेसं होतं. तुम्ही करून बघा वरईचा भात. वरईला भगरसुद्धा म्हणतात. चला मग बघा, पटापट करा. धन्यवाद.